नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत बेसन पोळी कशी बनवायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून, थोडासा कढीपत्ता बारीक कट करून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद. हे सर्व अगोदर मिक्स करून घेऊया. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करूया. नाही सर्व गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. मी यामध्ये एक वाटी पाणी टाकलेलं आहे, अजून थोडंसं पाणी घेते. मी यामध्ये मीठ टाकायचं विसरले होते, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. तावा गरम झालेला आहे, त्याला चम्मचच्या साहाय्याने तेल लावून घेऊया आणि पळीने अशा पद्धतीने टाकून घेऊया. तुम्ही पळी किंवा वाटीने टाकू शकता, पण मी इथे पळीने टाकत आहे. कडाने थोडं थोडं तेल सोडून घेऊया. खालच्या साईडने छान भाजलेली आहे बेसन पोळी. आता पलटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने मी छान बेसन पोळी भाजून घेतलेली आहे. तर मी आता काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता बेसन पोळी बनवून तयार आहे. ही बेसन पोळी तुम्ही पोळी सोबत पण खाऊ शकता आणि अशी पण खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.